तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलोय. आता ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये दहावी आणि बारावीच्या ज्या काही एक्झाम दिल्या आहेत, परीक्षा दिल्या आहेत, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहीत असेल, यापूर्वी मी <clears throat> यापूर्वी जे काही दहावीचे आणि बारावीचे विद्यार्थी आहेत दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी परीक्षा दिली त्यांची जी काही एक्झाम फीस आहे ती सर्व विद्यार्थ्यांना दुष्काळामुळे वापस मिळणार आहे. त्याबद्दलचा एक ऑफिशियल व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला होता. त्यामध्ये तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, कुठे भरायचा आहे, डॉक्युमेंट काय काय लागतील याबद्दलची संपूर्ण माहिती सांगितली होती. तर यामध्ये मित्रांनो आता जी काही फीस रिफंड होणार होती त्याबद्दलची आता ऑफिशियल जी काही लिस्ट आहे, स्टुडंट लिस्ट आहे ती लागलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो जर तुमचं नाव आलं असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर आर टी जी एस तसेच निफ्टीद्वारे जे काही परीक्षा फी असेल ती तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्यात येणार आहे. तर ही लिस्ट ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे चेक करायचं, आपलं नाव या लिस्टमध्ये आलं आहे का नाही ते कशा प्रकारे चेक करायचं, त्याचबद्दलचं महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जे काय आपले दहावी आणि बारावीचे सध्याचे विद्यार्थी ज्यांनी दोन हजार चोवीसमध्ये पेपर दिली, एक्झाम दिले, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे या ऑफिशियल जी आर आला होता. तर या जी आरमध्ये राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या जवळपास चाळीस तालुक्यातील इतर तालुक्यातील जवळपास एक हजार एकवीस महसुली महामंडळामध्ये दुष्काळ दृश्य परिस्थिती घोषित करण्यात आली होती. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे दुष्काळग्रस्त करण्यात आले होते तर इथे पाहू शकता त्याबद्दलची संपूर्ण लिस्ट या जी आरमध्ये दिलेली आहे. या संपूर्ण जिल्ह्यामधले जे काही दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत संपूर्ण विद्यार्थ्यांना त्यांची परीक्षा फी, एक्झाम फी वापस भेटणार आहे. तर त्याबद्दलचा जी आर इथे आला होता. जी आरची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कोणकोणत्या विभागांतर्गत दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना जे काही परीक्षा फीस आहे ती भेटणार आहे त्याची पण संपूर्ण लिस्ट या जी आरमध्ये दिलेली आहे. या पण जी आरची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो आता ऑनलाईन पद्धतीने दहावी आणि बारावीचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना त्यांची एक्झाम फीस मिळाली का नाही, त्यांचं नाव कशा प्रकारे ऑनलाईन चेक करायचं त्याची माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला fees refund dot M H H S C किंवा एस एस सी कोणत्या एका वेबसाईटवर तुम्हाला ते यायचं आहे. तुमची जर दहावी झाली असेल दोन हजार चोवीसमध्ये तर तुम्हाला एस एस सीच्या वेबसाईटवर यायचं आहे. जर तुमची बारावी झाली असेल तर एच एस सीच्या वेबसाईटवर यायचं आहे. या दोन्ही लिंक तुम्हाला त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट लिस्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला झूम करायचं आहे आणि इथे तुम्हाला इयर सिलेक्ट करायचं आहे दोन हजार तेवीस चोवीस. तेवीस चोवीस सिलेक्ट केल्यानंतर इंडेक्स नंबर जर तुम्हाला माहिती असेल तर एंटर करा, अन्यथा सोडून द्या. इथे तुम्हाला तुमचा दहावीचा किंवा बारावीचा जो काही सीट क्रमांक असतो तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर सर्चवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. सर्च यावर क्लिक केल्यानंतर जर तुमचं या लिस्टमध्ये नाव आलं असेल तर मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवर जी काही तुमची एक्झाम फीस असेल ती लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने आर टी जी एस किंवा निफ्टीद्वारे ट्रान्सफर केली जाईल.
तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमच्या दहावीची एक्झाम फीस किंवा बारावीची एक्झाम फीस वापस भेटणार आहे का नाही, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलं आहे का नाही, ती अशा प्रकारे तुम्ही इथे चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होता. नक्की दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना अपडेट शेअर करा, जेणेकरून त्यांचा या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या WhatsApp channel, Telegram channel join करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असंच महत्त्वपूर्ण अपडेट्स भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.